श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली, कारण आता संध्याकाळचे सात वाजलेले. तर माझा आज व्हिडिओ करण्याचा मूडच नव्हता, पण म्हटलं चला आपण छान आज ताईंना एक रेसिपी दाखवूया. तर मी इथं सोफ्यावर बसल्या बसल्याच व्हिडिओला सुरुवात केली. तर मी आज तुम्हाला छान आज काजू करीची रेसिपी दाखवणार आहे. आणि आज माझे मिस्टरही घरी नाही, तेही छत्रपती संभाजीनगरला गेलेले आहे थोडेसे कामानिमित्त. तर तेही घरी नाही, तर मग दुपारी आज सकाळी आम्ही असाच स्वयंपाक बनवला, मी साधी भाजीपोळी बनवली आणि दुपारी छान आज आराम केला. नाही तर मग ते घरी असले की मग स्वयंपाक व्यवस्थित करावा लागतो, पण आता ते घरी नव्हते तर मग आम्ही साधी सिंपल आज भाजी बनवली, भाजीपोळी, आणि त्याच्यामुळं मग मला जास्त कामही नव्हते. पण माझा आज मूडच नव्हता व्हिडिओ करण्याचा, तर मग मी आज व्हिडिओला सुरुवात केलीच नाही. तर म्हटलं चला आता संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बरोबर संध्याकाळचे सात वाजलेले आणि मी अध्यायसुद्धा वाचले नव्हते आज. पूजा केली होती सकाळी, पण अध्याय वाचायचे राहिलेले होते. तर आमच्या ज्या समोरच्या मॅडम आहे ना, त्या ताईनं माझं ज्या ग्रुपमध्ये नाव दिलेलं आहे, तर त्यांचाही अध्याय आज माझ्या वाट्यावर आलेला होता. त्या थोड्याशा बाहेर गेलेल्या आहे फिरायला, तर त्यांचा मला फोन आला होता की तुम्ही माझा अध्याय वाचून घेसाल. तर मी आज त्यांचाही अध्याय वाचला आणि माझा पण अध्याय वाचला. तर आता मी तो आत्ता संध्याकाळी वाचला, तर म्हटलं चला आता अध्याय वाचून झाला, त्याच्यामुळं मग मला म्हटलं त्यांचाही वाचून घेतला. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण आपलं आता हे कामच आहे. तर आणि व्हिडिओ जर केला नाही ना तर असं करमत पण नाही, असं वाटतं आपलं काहीतरी एक काम राहिलेलं आहे. तर म्हटलं चला आता छान एक रेसिपी दाखवूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुळशीजवळ दिवा लावून घेते. तर चला मी आता सर्वप्रथम तुळशीजवळ दिवा लावते आणि त्याच्यानंतर बोलते.
कशी आहे देवांश?
मस्त.
हे बघ.
तर इथं जी काजू करी बनवायची त्याचं इथं मी पूर्ण हे साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं मी एक टमाटर कापून घेतला, तुम्हाला दिसत असेल. इथं मी एक कांदा, मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला. इथं मी लसण घेतलेला आहे खूप सारा आणि अद्रकीचे तुकडे आणि थोडेसे काजू घेतलेले. तर हे सुद्धा मी भाजून घेणार आणि हे पण मी मिक्सरलाच ग्राइंड करणार. तर चला मी आता हा मसाला भाजून घेते सर्वप्रथम आणि तुम्हाला दाखवते. तर चला मग इथं मी कढई टेकवली गॅसवरती. तर इथं मी कढई टेकवली, गॅस सुरू केला. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी हा कांदा टाकून देते. थोडासा कांदा भाजून घ्यायचा, एकदम जास्त नाही भाजायचा, थोडासा भाजायचा. कांदा लवकर भाजण्यासाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकते. तर इथं मी हा कांदा भाजून घेतला, म्हणजे जास्त नाही भाजायचा, फक्त आपल्याला त्याचा जो उग्र वास असतो ना तर तो कमी करण्यासाठी आपण हा तेलामध्ये भाजून घेतला. त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये टमाटर टाकते आणि अद्रक लसूणसुद्धा टाकून देते आणि काजूचे काजू आहे ना तर ते सुद्धा टाकते. तर हे पण आपण तेलामध्ये दोन मिनटं भाजून घेऊ.
तर याच्यामध्ये ना मी पोहे खायच्या चमच्यानं एक चमचा तीळसुद्धा ॲड करणार आहे. तर हे तीळसुद्धा टाकून देते. तर इथं हा मसाला पूर्ण तयार झाला. मी आता गॅस बंद करते आणि हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे बघा, इथं मी हा ह्या पद्धतीनं हा मसाला भाजून घेतला. मी आता हा थोड्या वेळ थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर मी हा मिक्सरला ग्राइंड करणार. तर चला मी आता थोड्या वेळ थंड होऊ देते. आणि तर इथं मी हा मसाला ह्या पद्धतीनं ग्राइंड करून घेतला. हे बघा, इथं मी परत कढई टिकवली, त्याच्यावरती तेल टाकलं, त्याच कढईमध्ये मी तेल टाकलं आणि हे मी काजू ह्या तेलामध्ये तळून घेते. थोडेसे थोडेसे लालसर करून घ्यायचे, एकदम जास्तही लालसर नाही करायचे. तर हे बघा, इथं मी हे काजू ह्या पद्धतीनं तळून घेतले. एकदम जास्तही नाही तळायचे आणि जास्त लाल पण नाही करायचे आणि जास्त पांढरे पण नाही ठेवायचे. तर चला मी आता हे काढून घेते. तेलामध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आणि हा जो मिक्सरला ग्राइंड केलेला मसाला आहे ना तर तो याच्यामध्ये मी ॲड करते. तर आता हे तेलामध्ये मी थोडंसं, जास्त नाही पण थोडंसं बेसन पीठ ॲड करते. तर हे पण या व्यवस्थित या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं. त्याच्यामुळं काय होतं, चव छान येते भाजीला. व्यवस्थित ते भाजून घ्यायचं तेलामध्ये. इथं जो मसाला आहे ना तर तो व्यवस्थित मी तेलामध्ये भाजून घेतला. तर मी आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मी हळद ॲड करते, त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट, घरचा काळा मसाला बनवलेला आणि एक चमचा धनिया पावडर. आणि तुम्हाला हा पनीर टिक्का मसाला दिसतोय का, तर मी हा एक चमचा ॲड करणार आहे. हे बघा, पनीर टिक्का मसाल्याचा एक चमचा तो ॲड करते. तर आता मी हे मसाले व्यवस्थित तेलामध्ये परत परतून घेते. तर इथं हा मसाला मी व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला आणि या साईडनं मी गरम पाणी करायला ठेवलं, कारण मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. याच्यामध्ये थंड थंड पाणी ॲड नाही करायचं. थंड पाण्यानं काय होते, मसाल्याची चव जाते आणि मसा म्हणजे भाजीला पण छान चव येत नाही. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. पाणी गरम होऊ देते आणि पाणी गरम झाल्याच्यानंतर दाखवते. तर इथं आता पाणी गरम झालं तर मी हे पाणी या मसाल्यामध्ये ॲड करते. एकदम जास्त नाही करायचं, थोडं थोडं करायचं.
मी थोडंसं पाणी ॲड केलं. जेव्हा सर्वप्रथम मी या मसाल्याला आहे ना तेल सोडू देते आणि तेल सोडल्याच्या नंतर मग मी हे पाणीसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर मसाल्यानं तेल सोडलेलं आहे, तर हे बाकीचं पाणी ना ते सुद्धा मी आता त्याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी बनवायची तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, पण पाणी टाकताना बघून घ्यायचं, जास्त पातळी नाही. तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. तर हे बघा, इथे एकदम मी पातळ पण नाही ठेवली भाजी आणि एकदम घट्टही नाही केली, मीडियममध्ये ठेवली. एकदम पातळ पण नाही ठेवायची आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायची. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर चला मी आता भाजीला उकळी देते. तर आता हे जे काजू आपण तळून घेतलेले ना, तर ते मी याच्यामध्ये ॲड करून देते. तर चला मी आता छान भाजीला उकळी देते आणि उकळी आल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा ताईंनो, इथे एकदम छान अशी ही भाजी काजू करीची तयार झालेली आहे. पण मी अजून तिला एक चांगली उकळी देणार, म्हणजे मसाला व्यवस्थित शिजून घेणार. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, जशी हॉटेलला भाजी भेटते सेम त्या पद्धतीची भाजी. हे बघा, आणि वास तर इतका छान येतोय घरामध्ये भाजीचा. मी जी ही काजू करीची भाजी बनवली तर मी ही भाजी घरी आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्येच बनवली, कारण मी त्याच्यामध्ये काही वेगळे मसाले टाकले नाही. घरात आपल्या ऑलरेडी जे मसाले त्या साहित्य मसाल्यामध्येच मी ती भाजी बनवली. आणि आपण कसं हॉटेलची नेहमी नेहमी आणू शकत नाही आणि आणली जर तर आपल्याला माहीतही नसतं की त्या भाजीमध्ये मसाले कोणते टाकलेले. तर आपण घरी बनवलेली केव्हाही चांगली, तर तुम्ही पण नक्की बनवा. तर इथे ही भाजी आता व्यवस्थित उकळून झालेली आहे. तर मी आता सर्वात शेवटी तिच्यावरती हिरवा गच्चा असा सांबार टाकते. तर मी आता गॅस बंद करते. तर हे बघा ताईंनो, एकदम मस्त अशी इथे ही भाजी तयार झालेली आहे. भाजी पाहून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. तर मी आज छान प्रकारे चौकोनी फुलके बनवणार आहे भाजीसोबत, एकदम मस्त लागतात आणि छान लागतात आणि गरम गरम तर इतके छान लागतात हे फुलके, तुम्ही नक्की करून बघा. तर मी इथं अशी गोल पोळी केली, त्याच्यावरती तेल लावलं आणि एक साईड परत त्याच्यावर टाकली आणि दुसरी साईड प ती पण टाकून दिली आणि असा चौकोनी आकार तयार करून घेतला. तर इथे मी आता हा फुलका लाटून घेते. तर इतका छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. आणि होतातही पटपट हे फुलके आणि दिसायला पण छान दिसतात. तर इथं मी असा हा चौकोनी फुलका लाटून घेतला. तर चला मी आता फुलका तव्यावरती टाकून देते, म्हणजे मी भाजून घेते आता फुलक्याला. तर इथं मी तेलाचा वापर केला, तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर केला तरी चालेल. मी तूप काही लावलं नाही, मी तेलच लावलं. तर हे बघा इथं असा टुम टम्म असा फुगला हा फुलका. तुम्ही नक्की करून बघा असा फुलका. तर चला माझे इथं स्वयंपाक करून झालेला आहे ताईंनो, कारण बराच वेळ झालेला होता. मी आज तुम्हाला छान रेसिपी दाखवली आणि एक फुलका पण करून दाखवला. तर चला ताईंनो, मी आता सगळ्यांसाठी असे फुलके बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं माझी भाजी बनवून झालेली आहे ताईंनो. तर हे बघा इतकी छान भाजी झालेली तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. इथं मी भाजी बनवली, इथं मी छानपैकी भात बनवला, इथं मी आज चौकोनी फुलके बनवले, तर ते पण खूप छान झालेले. आणि तुम्ही इथं तेलाच्या ऐवजी तुपाचाही वापर केला तर खूप छान लागतात. इथं मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे. आणि तुम्ही जर तुमच्याकडे लिंबू असलं तर तुम्ही लिंबूसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा एकदम छान आणि मस्त भाजी झालेली आहे. कलर तर इतका छान आलेला आहे भाजीला, तुम्हाला दिसत पण असेल व्हिडिओमध्ये. हे बघा. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर मग बोलते. तर चला ताईंनो, आमचे जेवण झाले आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं, कारण मी गॅस चौटा एकदम क्लीन करून घेतला. तर आपण कसं सकाळी उठलं तर आपल्याला एकदम फ्रेश वाटतं आणि गॅस चौटा पुसलेला असला आणि किचन एकदम क्लीन असलं तर सकाळी सकाळी एकदम छान वाटतं. तर ज्याच्यासाठी मी रात्रीच किती उशीर झाला तरी मी रात्रीच हे कामं करून ठेवत असते. तर मी गॅस चौटा एकदम क्लीन करून घेतला आणि काजू करीची भाजी तर इतकी छान झाली होती, तर म्हणजे खूपच आवडली आणि मला तर स्वतःला पण सुद्धा इतकी आवडली ती भाजी, तर खूप छान झाली होती. आणि मी कशी आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्या त्या साहित्यामध्ये बनवली, असं काही नाही मी दुसरं काही त्यात वेगळं टाकलं. जर तुमच्याकडं पनीर टिक्का मसाला नसला तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण तुम्ही नक्की एकदा ती भाजी करून बघा. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.